आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील सारदे गावातील शेतकरी शंतनू भरत सोनवणे वय 45 यांचा मंगळवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास स्वतःचा शेतातील शेततळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामुळे हळहळ व्यक्त होतीये. सदर घटनेची माहिती सटाणा नगरपालिकेचे माजी नगरसेवक राहुल पाटील यांनी जायखेडा पोलीस ठाण्यात दिली असता जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. शंतनू सोनवणे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नामपूर येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. सायंकाळी उशिरा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. काल रात्री उशिरा त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. शंतनू सोनवणे हे उत्कृष्ट शेतकरी होते. त्यांचे मूळ गाव सटाणा असून सारदे येथे मामाच्या गावात ते शेती व्यवसाय करत होते. शेततळ्यातील पाईपवरती उचलत असताना पाय घसरून त्यांचा मृत्यू झाल्याची चर्चा होत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, आई वडील असा परिवार असून सटाणा येथील अमरधामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे बागलाण तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होती. या प्रकरणी जायखेडा पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. बागलाण वृत्तांतासाठी विनोद पाटील.